कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील रस्त्यावरील खड्ड्यामुळे रस्त्याची चाळण झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांचा सामना सामान्य नागरिक, प्रवासी आणि वाहन चालकांना करावा लागत आहे. रस्त्यावरील खड्डे येत्या 48 तासात भरले नाही तर तुम्हाला खड्ड्यात बसवू, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी महापालिका प्रशासनास दिला आहे.
मी सिटी इंजिनियर शहर अभियंत्याची भेट घेतली व त्यांना संदीप हॉटेल ते चिकणघर गावचा जो रस्ता अतिशय दुर्दैवी झालेला आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काही कळत नाही. आज पूर्ण खडकपाडा परिसरातील लोक त्या चिकणघर रस्त्यातून स्टेशन परिसरामध्ये जातात. आम्ही 48 तासाचा अल्टिमेट दिलेला आहे. जर 48 तासात तो रस्ता सुरू झाला नाही, सुस्थितीत झाला नाही, बनवला नाही, तर जसे आमचे मनसेचे आमदार राजूदादांनी सांगितलं आहे की गणपतीपर्यंत सर्व शहराचे रस्ते व्यवस्थित झाले नाही तर अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तर 48 तासाचा अल्टिमेट दिले. जर 48 तासात जर रस्ता झाला नाही तर सकाळी त्या अधिकाऱ्याच्या खड्ड्यात बसून मनसे काय असते ते दाखवून देऊ आणि मनसे जे करते, जे बोलते ते करून दाखवते. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आता खड्डे भरण्याचं काम रात्रंदिवस चालू आहे. केडीएमसीची सगळं यंत्रणा सज्ज आहे. कोल्ड मिक्स, मास्टिक आणि डांबराची कामं चालू केलेली आहेत. आता तुम्ही बघाल, गोविंदवाडी बायपास आहे, सुभाष चौक आहे, वालधुनी ब्रिज आहे, सगळ्या महत्त्वाच्या रस्त्यांवर आणि गणेशोत्सवाचा रूट जिथे आहे मधले रस्ते पण म्हणून घेणार. थोडं मध्ये पाऊस चालू असल्यामुळे थोडं बाधा येते आहे, काम करताना अडथळे येत आहेत, पण काम चालू आहे. 60 ते 70% कामं आपण केलेले आहेत. आत्ता रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढील 2 दिवसात सगळे रस्ते सुस्थितीत ठेवण्याचा मी खात्री देते की केडीएमसी सगळे रस्ते सुस्थितीत ठेवेल.
Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.